मी जरी गाव जोडीचा मालक असन तरी हकदार माझ्या पूर्ण गावा ठिकाणी.
ते जे त्या टायमावर जे सजले होते बैल, झोल टाकले होते हाराची, बहुत सही.
जर का गावातल्या लोकांना विचारलं की बाबा बैल पोळ्यातली सर्वात बेस्ट सजवलेली जोडी कोणती, तर माहिती उत्तर काय मिळेल तुम्हाला?
सुरेश खोरे ही एक सर्वात बेस्ट जोडी आहे गावात.
सुरेश भाऊची जोडी एक नंबर.
सुरेश भाऊ खोरे यांची जोडी सर्वात बेस्ट. मंदिराच्या कामासाठी, लग्न सोहळ्यासाठी सर्वात बेस्ट जोडी म्हणजे सुरेश भाऊची. नाव चालते चार गावामध्ये, सुरेश भाऊ खोरे बस.
गावात सर्वात बेस्ट जोडी कोणाची आहे?
खोरे फॅमिली सबसे बेस्ट.
म्हणून म्हटलं की यांना जाव खोरे काकाजींकडे आणि पाहाव कशा पद्धतीने ते बैलाची सजावट करतात. आणि यावेळेस तर काही स्पेशल आहे म्हणे ते, की त्यांनी ते सांगत होते की त्यांनी यावेळेस खास नाशिकवरनं एक किट बनवली आहे बैल सजावटसाठी. आता पाहू, त्यांच्याशी बोलू बाबा कशा पद्धतीने ते बैल सजावट करतात म्हणून. तर रामराम मंडळी, मी शुभम बांगडे तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या youtube चॅनलवर, ज्याचे नाव आहे gavakadchi goshta. आणि हो, एक स्पेशल thanks तुमच्यासाठी की आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत म्हणून. तशी पोळ्याची सुरुवात तर पोळ्याच्या एक दिवसा अगोदरच, म्हणजे ज्याला आपण वाड बैल असं म्हणतो. आता वाड बैलाला काय होतं ना,
वर्षभर बैल मेहनत करते शेतीवर, तो 12 महिने आपण कष्ट घेतो बा त्याच्याकडून, एक दिवस आराम म्हणून तो पोळ्याचे एक दिवस अगोदर त्याला दुपारपर्यंत जे बी आपल्या वावरात शेतात काम असलं ते निपटून घ्यायचं. दुपारनंतर त्याला बिलकुल चारा पाणी, मालात म्हणलं तर माला चाराचे आपला बाटा वगैरे जे बी आहे आपलं ते चारा खाऊ घालायचं, घरी आणायचे, चांगले आंघोळ पाणी करायची, चांगले साबण लावून जाईन त्याने. मग सायंकाळी त्याची पूजापाठ करून खान, कोणी खान मर्दानी म्हणतात, कोणी खान सेकणी म्हणते, तर त्या हिशोबाने ते आपली पूजा करतो आपण परंपरेनुसार.
अवतर जेवाले अवतर जेवाले अवतर जेवाले अवतर जेवाले अवतर जेवाले अवतर जेवाले.
आणि खरी मजा माहीत आहे काय ऐकण्यात येते?
खोर भरो खोर भरो खोर भरो खोर भरो खोर भरो.
आता हो, चांगली एक बैलजोडी सजवतो म्हटलं तर थोडा वेळ तर लागणच, म्हणून सुरेश भाऊ खोरे जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर बैल सजवायला घेतात. सर्वात आधी मस्त व्यवस्थित एक नंबर आंघोळ केली की त्याला थोडा देर वाळू देतात, त्याच्यानंतर हळूहळू त्यांना सजवायला सुरुवात करतात जे काही आहे. पण यंदा तर त्यांचे स्पेशल त्यांनी नाशिकवरनं किट बोलवली आहे म्हणे. तर त्या किटविषयी आपण त्यांच्याशी विचारू की एवढा लांबून तुम्ही किट आणले तर काय स्पेशल त्या किटमध्ये आहे बुवा, हे त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण.
दरवर्षी एकच एक एकच एक सामान आपण पाहू पाहू थोडं बोर वाटलं. इंस्टाग्रामवर आपण थोडेसे बैलप्रेमी असून बैलप्रेमी आहोत, तर इंस्टाग्रामवर आपण पेज फॉलो करतो. पेज फॉलो करता करता त्यामध्ये आम्हाला एक कपिला कंपनीचे प्रोडक्ट म्हणून निव्वळ तिथे फक्त बैलाचे कासरे, मोरके सर्व म्हणजे बैलाचे सामान तिथे मिळते. त्यापासून तर पूर्ण पायापर्यंतची वस्तू आहे. जसे शिंगाचे ते जे शिंगोट्या राहते त्या पण आहे, मुरका आहे, कपाळाला लावायचे ते बाशिंग आहे, आणखी जसं पायाला बांधायचे घुंगरा आहे, कमरी आहे कमरेतून बांधायची, आणखी गळ्यातील घुंगरं वगैरे, माळा हा सर्व आहे.
हे जवळपास किती म्हणजे खर्च आला याच्यात?
तर मला एका बैलाचा खर्च निव्वळ मी फक्त सामानाचा खर्च सांगत आहे, जायचा नाही, फक्त एका बैलाचा खर्च हा 8,000 रुपये आला आहे.
म्हणजे
एका बैलाची पेटी जे बनते ते किट एका बैलाची, एका बैलाचा साज तो आम्ही 8,000चा आणला, म्हणजे दोन पेट्या ह्या आम्हाला 16,000च्या पडल्या.
कुठून आणलाय?
ह्या आम्ही आणल्या नाशिक पासून एक निफाड तालुका आहे, निफाड तालुक्यामध्ये नैताळ त्या गावातून आणलेला आहे.
आता पुरुष मंडळी जेवढे बिझी असतात दिवसभर तेवढ्याच महिला मंडळी पण असतात, कारण की पंचपक्वान बनवायचे असतात बैलांसाठी. म्हणजे एकच भाजी नाही, त्याच्यामध्ये आपल्याला शेव, चकल्या, अनारसे, करंजी, त्याचबरोबर काय म्हणते बाबा रव्याच्या पुऱ्या असतात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पदार्थाचे म्हणजे वेगवेगळ्या टाईपची भाज्या, म्हणजे 5 भाज्या बनवाव्याच लागतात त्याच्यामध्ये. असा नैवेद्य बैलांसाठी बनवलेला असतो. तर त्या महिला मंडळीशी थोड्याशा गप्पा मारल्या की बाबा त्यांनी काय म्हटलं, काय म्हणजे त्यांनी काय काय बनवलं हे.
सगळाच स्वयंपाक केला मी. सोजीची पुरी, कोहळ्याची भाजी, पोथीच्या पानाची वडी, वडे, भजे, शेव, चकली, मिक्स भाजी, कोहळं, भेंडी, दोडका, बस सगळं येतात.
स्पेशल भाजी कोणती आहे? म्हणजे मिक्स भाजी जे करते,
हे बैलाचा नैवेद्य आहे.
पुरणपोळी,
सोजीची पुरी.
तुम्हीच बोलवलं, तयारी.
हो, तयारी की फुल करतो, काटाच्या साड्या घालतो.
आता सुरेश काकाजी बैल वगैरे सर्व रंगून झाले आहेत, तोरणात जायला रेडी आहे बैल. सुरेश काकाजी पण आता तयारी करायला गेले आहेत.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उठा रे, समझ नहीं आ रहा फिर भी.
फायनली बैल रंगवून सर्व रेडी झाले आहे आणि तोरणात जायला रेडी आहे. सो आपण आता पाहू, तुम्हाला दाखवतो कसे बैल रंगवलेले आहेत, ते कशा पद्धतीने रंगवले आहे. एवढा साज जो लावला आहे, एवढा 16,000 रुपये खर्च करून जो लावलेला आहे तो आपण साज आता पाहणार आहोत, कशा प्रकारे त्यांनी बनवला आहे ते. चला मग.
तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवी कहाती घोडी माझ्या राजा, माझ्या राजा.
पण वेळेवर काय झालं ना, पावसानं हजेरी लावली.
बैलजोडी बरोबर न्यायच्या वेळेला पाऊस सुरू झालेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही, पूर्ण पाऊस पाऊस, पूर्ण एवढी मेहनत वाया गेली नाही पाहिजे. एवढा म्हणजे असं वाटतं की पाऊस एवढी मेहनत केली ते वाया गेली नाही पाहिजे, एवढी भीती वाटत आहे फक्त. तर पाहता तर पाऊस कधी बंद होतोय ते कधी नाही ते. जसा पाऊस बंद झाला तसं तोरणात जोडी न्यायची आहे. जेवढ्या घाईनं होईल तेवढ्या घाईनं आपण जोडी घेऊन जाऊ. कारण
थोडा पाऊस कमी झाला आणि सर्वजण निघाले बँड वाजासोबत.
तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवी कहाती घोडी माझ्या राजा, माझ्या राजा.
तोरणात गेलो तर पाहतो तर सर्वजण आपली छत्री घेऊन सर्व उघडून आपले छत्री उघडून आपल्या चौकात उभे आहे, बैलपोळ्याची वाट पाहत आहे. थोड्याफार बैल आले होते पण पूर्ण आले. तसं पण गावात पूर्ण जर काउंट केले तर 10, 15 ते 20 जोड्या असेल बहुतांश. ही खूप म्हणजे खूप असं वाटते की एवढ्या कमी जोड्या दिवसेंदिवस कमी होत आहे यार, थोडी खंत वाटते. पण असो आता काय करणार आता. पण तरीही तेवढा पावसात असून सुद्धा लोकांचा उत्साह कमी झाला नाही. एवढा त्यांच्या आवडतीचा म्हणजे पोळा हा गावातला सर्वात आवडती सण असं म्हणू शकतो. सर्वांना उत्सुकता असतेच पोळ्याची की वर्षभर जे बैल राब राब राबतात शेतात त्यांच्या एक दिवस म्हणून एवढा आपण आनंद करूच शकतो, खुशी करू शकतो त्यांच्यासाठी. म्हणून त्यांची तुम्ही खुशी पाहूच शकता तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून की कितीही पाऊस असला काही असला तरी पोळा थांबायला नको.
म्हणून सर्वजण ओले का होईना, लहानातला लहान माणूस, मोठ्यातला मोठा माणूस, जेवढा आनंद जेवढा उत्साह तेवढा दिसून आला. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की एवढा पोळ्याविषयीचं प्रेम तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जसा पोळा फुटला, जास्त वेळ थांबला नाही कारण पाऊस होता, सर्वजण ओले होते, थोडा वेळ थांबला आणि तोरण फुटला आणि सर्वजण आपापल्या घरी गेले. त्याच्या घरच्या लोकांनी पूजा वगैरे केली आणि अशा पद्धतीने हा खोरे काकाजींच्या घरचा बैलपोळा साजरा करण्यात आला. तर त्यांचं म्हणणं असं होतं की यंदा थोडं पावसामुळे थोडा माहोल कमी झाला, पण तरीही मुलांनी खूप जास्त एन्जॉय केला, म्हणजे वाजा वगैरे सांगून सर्व फुल एन्जॉय केला. तर फायनल हेच सांगेन की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 1000 पासून ते आपण 10,000पर्यंतचा हा जो टप्पा आहे हा लवकरच आपण गाठू अशी मी तुमच्याकडून एक आशा बाळगतो. तेव्हा पुन्हा भेटू एका नवीन भागात एक नवीन गावाकडची गोष्ट घेऊन. तोपर्यंत राम राम.
तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवी कहाती गोडी माझ्या राजा.